संभाजीनगर शहर मार्चमध्येच टँकरवर आलाय. खासगी टँकर मालकांनी मनमानी पद्धतीने दरवाढ केली आहे. 2000साठी 400 रुपये तर 5000 लिटरच्या टँकरसाठी 700 रुपये इतका दर मोजावा लागतोय. उन्हाळा सुरू होताच छत्रपती संभाजीनगर शहर परिसरातील बोर आणि विहिरींनी तळ गाठलाय. काही ठिकाणी विहीर बोर आटल्या सुद्धा आहेत. त्यामुळे शहरामध्ये पाणी टंचाई निर्माण झालेली आहे आणि हीच परिस्थिती हेरत खासगी टँकर चालकांनी आता भाववाढीचं अस्त्र काढल्याचं दिसून येत आहे. फेब्रुवारी महिन्यात 300 रुपयांना मिळणारे 2000 लिटरचे टँकर 400 रुपयांवर गेलेले आहेत. 500 रुपयांना मिळणारे 5000 लिटरचे टँकर काही भागामध्ये 700 रुपयांना पोहोचवले जात आहेत. सध्या 500हून अधिक खासगी टँकर शहरामध्ये फिरतायत. जुनं शहर वगळता शहरामधील सुमारे 65 वॉर्डामध्ये मनपाचं पाणी पोहोचलेलं नाहीये. Satara, Devlali, Jatwada road, Harsal, Hinanagar, Padegaon, Mitmita, Beed bypass, Bhavsinghpura, Saida colony, Bhagat Singh Nagar अनेक भागामध्ये जलवाहिनी नसल्यामुळे बोअर विहिरीवरती अवलंबून राहावं लागतंय. मात्र उन्हाळा सुरू होताच या बोअर विहिरी आटण्यास सुरुवात झाली आहे.